शुभ सकाळ मंडळी. तर आम्हाला जायचं होतं किल्ल्यात दसऱ्यासाठी. तर आम्ही मस्त रेडी शेडी होऊन निघालो समुद्रावर. समुद्रावर उतरल्यावर काय, पूर्ण समुद्र हा लोकांनी गजबजलेला होता. दसऱ्याच्या निमित्ताने लोक कुठून कुठून येतो किल्ल्यात जाण्यासाठी, कारण हा सण म्हणजे आमच्या कोळी लोकांसाठी एकदम स्पेशल असा सण होता. आज तर काय एक दोन फेरीबोट नसून एका मागोमाग एक फेरीबोट चालूच होत्या, कारण इतकी गर्दी होती की पूर्ण जेटीवर लाईन लागली होती. मग आम्ही थांबलो होतो, कारण आमचे दादा वगैरे पाठी येत होते. तर आम्ही ठरवलं चला आपण पुढे जाऊन थांबूया त्यांच्यासाठी. तर आम्ही जेटीवर चढलो, मस्त मस्ती वगैरे केली. हा बघा आमचा प्रारंभ पण माझ्यासोबत होता. तुम्ही बघतच असाल किती लाईन लागलेली आणि पोलिसांचाही व्यवस्थित बंदोबस्त होता. आणि फेरीबोटीमध्ये सुद्धा एकदम गर्दी अजिबात नव्हती, कारण एका मागोमाग एक एकेकांना चढवत होते आणि व्यवस्थित फेरीबोटमध्ये मोजकीच माणसं नेत होते. आम्हाला काय लाईनीला लागायची गरजच नाही भासली, कारण आमची वहिनी होतीच. काय किल्ल्यातला पॉवर तो थोडा लागणारच ना तिथे. तर तिच्या ह्याच्या वशिल्यावर आम्हाला मस्त लाईनीत न लागताच बोटीमध्ये घेतलं. मग आम्ही बोटीमध्ये बसलो आणि मग निघालो अर्नाळा किल्ल्यामध्ये. फायनली आम्ही पोचलो अर्नाळा किनाऱ्यावर, अर्नाळा किल्ल्याच्या किनाऱ्यावर. बापरे, दादाने मला उचलली. तो इतका थकला तर तो मला सांगायला लागला, काय रो काय उरं खाते तू, अरे वजन लागते ते. मी जोर जोरात हसायला लागली. मग आम्ही उतरल्यावर चाललो आमच्या वहिनीकडे. ही बघा माझी पलटण. पलटण म्हणजे आम्ही बहीण भाऊच होते, आम्हाला काय फ्रेंड सर्कल नाही माहीत, आम्ही आमच्यासाठीच आहेत. आम्हाला फ्रेंड लोकांची गरज पण नाही, कारण आमचा बॉन्डच असा आहे बहीण भावांचा. मग आम्ही निघालो काजल वहिनीच्या घरी. काजल वहिनीने काय शॉर्टकट शॉर्टकट सांगून आम्हाला लाँग कट फिरवलं, गल्ल्या गुल्ल्यातून काढलं. मग आम्ही गेलो फायनली काजल वहिनीच्या घरी. काजल वहिनीच्या घरी पोचलो, तितक्यात आम्हाला भेटली आमची मीना जीजी. ती पण तिच्या माहेरी आलेली. तर ती बोलली आधी पहिले इथे या. मग तिच्या माहेरी गेलो, तिथे पण.